रविवार दिनांक 1 डिसेंबर रोजी सकाळी शहापूर बेळगाव येथील KLE आयुर्वेदिक कॉलेजच्या सभागृहात बेळगाव येथील गीता परिवार, अग्निहोत्र परिवार तसेच KLE BM Kankanwadi Ayurvedic college Belgaum यांच्या संयुक्त विद्यमाने 5161वी गीता जयंती मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरी करण्यात आली. मार्गशीर्ष शुक्ल एकादशी हा दिवस भगवद्गीतेच्या जयंतीचा दिवस म्हणून साजरा होतो. सुमारे 5000 वर्षांपूर्वी ज्या दिवशी रणभूमीवर श्रीकृष्णाने धनुर्धारी अर्जुनाला जीवनविषयक संदेश दिला, तो मार्गशीर्ष मासातील हा दिवस गीता जयंती म्हणून ओळखला जातो. तो दिवस म्हणजे भारतीय जीवनात श्रेष्ठतम म्हणावा लागेल. विश्वातील लोक भावपूर्ण अंतःकरणाने या दिवशी गीता जयंतीचा उत्सव दरवर्षी भक्तिभावाने साजरा करतात. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उद्योजक विनायक लोकूर, उद्योजक रमेश लद्धड तसेच BM कंकणवाडीचे प्राचार्य सुहासकुमार शेट्टी यांच्या हस्ते अग्निहोत्र विधी पार पडले. त्यानंतर गीतेच्या संपूर्ण 18 अध्यायाचे सामूहिक पठण करण्यात आले.
योगेश्वर ततो मे त्वं दर्शयात्मानमव्ययम्. श्रीभगवानुवाच. पश्य मे पार्थरूपाणि शतशोऽथ सहस्रशः पश्याश्चर्याणि भारत. इहैकस्थं जगत्कृत्स्नं पश्याद्य सचराचरम्. दिव्यं ददामि ते चक्षुः पश्य मे योगमैश्वरम्.
आयुष मंत्रालयातर्फे देश का प्रकृती परीक्षण या संकल्पनेबद्दल उपस्थितांना माहिती देण्यात आली. शेवटी प्रसाद वाटप झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी स्वाती झंवर, श्रुती दिदी, अमोल जैन, रोहिणी पाटील, केशव कुलकर्णी, हेमा आंबेवाडीकर, डॉक्टर मोहित, रश्मी चव्हाण, अर्पिता चिंडक यांच्यासह इतर मान्यवर आणि विद्यार्थी वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते.